नमस्कार मैत्रिणींनो, मी नेहा. मी माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत 38 इंच छातीचा कटोरी ब्लाऊज पूर्णपणे कसा स्टेप बाय स्टेप कसा शिलाई करायचा व्यवस्थित फिनिशिंगने याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे बघा, इथे मी अस्तरचा कटिंग केलेली बाही घेतलेली आहेत बघा, दोन्ही बाया. या आता 38 साईजचं ब्लाऊज असल्यामुळे इथे मला बघा साईडला जोड द्यावे लागणार आहेत, अस्तर कमी पडलेला आहे. तर मी सर्वात पहिला हात तयार करून घेते बघा. इथे फ्रंट मार्क करून घेतलेला आहे दोन्ही बाहीचा आणि मी समोरासमोर असे ठेवून घेतलेले आहेत बघा. म्हणजे आपला जोड देताना एकाच साईडचे स्लीव्ज तयार होऊ नये यासाठी मी असं हे करून घेतलेलं आहे बघा. आणि दोन्ही स्लीव्ज असे समोरासमोर ठेवून वरून मी उरलेला अस्तरचा तुकडा त्याला जॉईन करते बघा या पद्धतीने. मला 2 इंचाचं शिलाई मार्जिन कमी पडलेलं होतं ते मी इथे जोडून घेते. इथे बघा, जेवढं मला पाहिजे तेवढंच मी कपडा ठेवलेला आहे, बाकीचा कपडा कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा मी जोड देऊन घेतलेला आहे बघा या पद्धतीने. तुम्हाला जर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तो जाऊन बघा. म्हणजे मी या ब्लाऊजचं पूर्णपणे कटिंग कसं केलं हे तुमच्या लक्षात येईल. इथे बघा, मी दोन्ही बाजूला जोड देऊन घेतलेले आहेत बघा अस्तरला आणि मी मापानुसार आता कटिंग करून घेत आहे. जसं आपण हात कटिंग करताना जशी आपण 4 पदरी घडी करतो त्याच पद्धतीने मी इथे करून घेतलेलं आहे आणि जेवढं मला कमी पडलेलं होतं तेवढं मी मार्किंग करून घेतलेलं आहे बघा इथे. आणि मी उरलेला कपडा कटिंग करून काढलेला आहे बघा, मार्किंगवरून कटिंग करून घेतलेला आहे. जेवढं मला पाहिजे होता जोड तेवढा मी ठेवलेला आहे बघा. आता बघा, इथे मी बाहीचा फ्रंट मुंडा सुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे बघा. दोन्ही स्लीव्ज आपले अस्तरचे तयार झालेले आहेत. आता बघा, मी ब्लाऊज कपड्याचे सुद्धा स्लीव्ज तयार करावे लागणार आहेत मला बघा. ते इथे सुद्धा कपडा कमी पडलेला होता. हे मोठ्या मापाचं ब्लाऊज असल्यामुळे हे आपल्याला असं करावं लागणार आहे बघा या पद्धतीने. आता बघा, स्लीव्ज पण मी त्याच पद्धतीने ठेवलेले आहेत. जसं मी अस्तर ठेवलेलं होतं त्याच पद्धतीने मी स्लीव्ज पण ठेवून घेतलेले आहेत बघा. सरळ बाजू ठेवलेली आहे वरती आणि वरून उरलेला कपडा घेऊन मी या पद्धतीने जोड देते बघा. दोन्ही स्लीव्ज मी एकत्र ठेवलेले आहेत बघा या पद्धतीने आणि वरून एक दाब टीप देऊन घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. तसंच दुसऱ्या बाजूला सुद्धा मी तसंच जोड देऊन घेतलेला आहे बघा कपड्याला.
आता बघा, आता हे दोन्ही स्लीव्ज आपल्या दोन्ही स्लीव्जला जोड देऊन झालेला आहे. आता आपण अस्तर जॉईन करणार आहेत. बघा इथे पण मी फ्रंट आणि फ्रंट समोरासमोर ठेवलेले आहेत. बघा अस्तरचा फ्रंट अस्तरवर मी फ्रंट मार्क करून घेतलेला आहे, तो समोरासमोर ठेवलेला आहे, म्हणजे एकाच बाजूचे हात तयार होऊ नये यासाठी. आणि एक स्लीव साईडला ठेवून घेतलेली आहे बघा. आणि मी या पद्धतीने अस्तर जोडत आहे. बघा अर्ध्या इंचाचं मार्जिन ठेवून मी पूर्ण बाहीला अस्तर जोडून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. इथे बघा अस्तर मी पलटी करून घेतलेला आहे बघा. आणि अस्तर बाहेर दिसणार नाही याची काळजी घेत मी वरून एक शिलाई देऊन घेते बघा या पद्धतीने. आणि इथे बघा जे हे आतलं जे उरलेलं मार्जिन होतं ते मी बघा अस्तरवरती जॉईन करून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे बघा बाहीला आपल्याला हातशिलाई करायची गरज नाही आणि आपला हातसुद्धा असा वरती जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा असं गुंडाळून वरती वरती जातो तसं होणार नाही. यासाठी मी तिथे जे मार्जिन होतं शिलाई मारलेलं ते मी अस्तरवरती जॉईंट करून घेतलेलं आहे आणि पूर्ण स्लीव्ज कपड्याला जॉईंट करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता बघा आपला एक हात आपला तयार झालेला आहे. ह्याच पद्धतीने मी दुसरी पण बाही तयार करून घेणार आहे बघा. दुसरी पण बाही मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहेत बघा. आपण दोन्ही बाया आपल्या रेडी झालेल्या आहेत बघा. आता बघा आपण हे साईडला ठेवून घेऊ. आणि इथे बघा मी सर्वात पहिलं मागचा भाग घेतलेला आहे बघा. ब्लाऊजचा मागचा भाग पहिला आपण अस्तर जोडून घेऊ. इथे बघा मी ब्लाऊज कपडा उलट्या पोझिशनने ठेवलेला आहे बघा. त्याच पद्धतीने त्याच्यावरती मी आता अस्तर ठेवून घेणार आहे बघा या पद्धतीने. इथे बघा मी जसं ॲडजस्ट होईल तसं मी ठेवलेलं आहे बघा. इथे वरती बघा छातीच्या इथे पण बघायचं आहे आपल्याला कपडा पुरतो की नाही, त्याच पद्धतीने आपण अस्तर ठेवून घ्यायचं आहे बघा. आणि इथे मी खालून अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन ते मी अस्तर जोडून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि एकदम कडेकडेने मुंड्याच्या साईडला शोल्डरला कडेकडेने एकदम शिलाई करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. पूर्ण पाठीमागचा भाग मी अस्तर जोडून तयार करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. आणि जे राहिलेला कपडा होता साईडचा तो मी कटिंग करून काढत आहे या पद्धतीने. बघा आपला परफेक्ट अस्तर पाठीमागच्या भागाला जोडून झालेला आहे बघा. आता बघा आता मी इथे पाठीमागचा गळा कटिंग करणार आहे बघा. इथे मी मुंडा मुंड्याला जुळवून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि बघा गळ्याचं मार्किंग होतं ते मी जरा डार्क करून घेते या पद्धतीने.
असं, आणि परत उलटवून तो परत मुंडा जुळवून घेतलेला आहे बघा दुसऱ्या भागाला. आणि जे मी मार्किंग केलेलं होतं गळ्याचं ते मी उमटवून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. नवीन शिकणाऱ्यांसाठी ही योग्य पद्धत आहे बघा. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज तयार केला तर तुमचं फिनिशिंग अजिबात बिघडणार नाही, गळा वाकडा तिकडा अजिबात होणार नाही बघा. नवीन शिकणाऱ्यांना अस्तर वगैरे जोडताना खूप प्रॉब्लेम येत असतो, त्यासाठी मी ही पद्धत तुम्हाला दाखवते. तर बघा मी पूर्ण मार्किंगनुसार तिथे एक टीप मारून घेतलेली आहे गळ्यावरती आणि गळा मी टीप मारून झाल्यानंतर कटिंग करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. इथे बघा आपला गळा व्यवस्थित कटिंग करून झालेला आहे. आता बघा टक्सचं सुद्धा मी तसंच केलेलं आहे, मार्किंग करून घेतलेलं होतं तेच मार्किंग मी दुसऱ्या साईडला उमटवून घेतलेलं आहे बघा. आणि केलेल्या मार्किंगनुसार मी टक्स देऊन घेतलेला आहे बघा. अर्धा इंचाचं मार्जिन पकडून मी टक्स पाठीमागचा दिलेला आहे बघा. त्याच पद्धतीने दुसरा पण टक्स मी देऊन घेत आहे बघा या पद्धतीने. आणि टक्सवरती डबल शिलाईसुद्धा करून घेतलेली आहे बघा. आता बघा इथे आपण कंबरपट्टी लावणार आहे. इथे बघा मी उरलेल्या अस्तरचं साधारणतः 1.5 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे आणि ती अशी मी डबल फोल्ड करून कमरेवरती बसवत आहे बघा या पद्धतीने. इथे बघा कमरेच्या साईडला मी पाव इंच वरती कंबरपट्टी जोडून घेतलेली आहे आणि गळ्याच्या साईडने आहे तशीच मी जोडून घेतलेली आहे. इथे बघा टक्सच्या इथे मी बारीक बारीक चून देऊन सुद्धा घेतलेली आहे बघा कंबरपट्टीला. आणि इथे कमरेला पण इथे बघा पाव इंच मी वरतून जोडलेली आहे पट्टी. आता बघा पट्टी जोडून झालेली आहे आणि त्या पट्टीवरती मी एक दाबटीपसुद्धा देऊन घेते आहे बघा, म्हणजे आपली पट्टी व्यवस्थित आतमध्ये फोल्ड होते यासाठी बघा या पद्धतीने. आणि आता इथे बघा इथे मी नंतर हात शिलाई करणार आहे म्हणून मी इथे 5 नंबरची टीप देऊन घेते आहे, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना व्यवस्थित म्हणजे प्रॉब्लेम वगैरे येणार नाही यासाठी मी इथे 5 नंबरची टीप देऊन घेतलेली आहे. इथे मी नंतर हात शिलाई करणार आहे. आता बघा आपला मागचा भाग पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता मी बघा पुढच्या भागाचे पार्ट घेतलेले आहेत बघा, कटोरी आणि साईड पार्ट. आता ह्या इथे बघा मी पहिला आधी सर्वात पहिलं ह्या भागांना अस्तर जोडून घेते बघा. मी ते साईड पार्ट दोन्ही समोरासमोर ठेवलेले आहेत बघा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेलं आहे बघा. आपले एकाच बाजूचे भाग तयार होऊ नये यासाठी मी असं हे करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि तसंच त्याच्या कडेवरून अस्तरच्या कडेवरून एकदम टीप मारून घेते आहे बघा. अस्तर पूर्णपणे कपड्याला जॉईन करून घेतलेला आहे बघा. मी दोन्ही बाजूला दोन्ही पार्टना मी अस्तर जॉईन करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी कटिंग करून काढत आहे बघा या पद्धतीने. आपले बघा आता दोन्ही साईड पार्ट रेडी झालेले आहेत. आता आपण कटोरीला अस्तर जॉईन करून घेऊ. इथे बघा दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता मी इथे कटोरीचे भाग घेतलेले आहेत बघा, त्याच पद्धतीने मी ठेवलेले आहेत बघा दोन्ही कटोरी आणि त्याच्यावरती अस्तरचे कटिंग केलेल्या कटोरी मी ठेवलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने शिलाई करून पूर्ण कपड्याला अस्तर जोडून घेतलेली आहे बघा. कडेकडेने हात फिरवून फिरवून कुठे फुगा वगैरे राहणार नाही याची काळजी घेत मी पूर्णपणे फिनिशिंगनी अस्तर जोडून घेतलेला आहे बघा. इथे लूज कुठेही लूज पडणार नाही याची काळजी घेत मी अस्तर सर्व भागांना जोडून घेतलेला आहे. इथे बघा आपले सर्व पार्ट रेडी झालेले आहेत. तर आता बघा, आता आपण हे सर्व पार्ट शिवायला घेऊ. आता बघा सर्वात पहिलं मी कटोरी घेतलेली आहे. इथे बघा सर्वात पहिलं आपण कटोरीचा टक्स देणार आहोत. तर इथे बघा दोन्ही पॉईंट मी जुळवून इथे बघा 1.5 इंच रुंदी आणि 3 इंच उंची असा मी उभा टक्स मार्क करून घेतलेला आहे बघा. आणि त्या मार्किंगनुसार मी शिलाई करून घेते आहे बघा टक्सचं. इथे बघा आपला व्यवस्थित बघा कटोरीला व्यवस्थित पब आलेला आहे बघा. आता दुसरी कटोरी पण मी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे बघा. दोन्ही कटोऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. आता बघा आता ही कटोरी साईड पार्टवरती मी अटॅच करून घेत आहे बघा. या पद्धतीने अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडून मी कटोरी जोडून घेतलेली आहे बघा साईड पार्टवरती. या बाजूला पण तसंच गळ्याच्या बाजूकडून मी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे बघा या पद्धतीने. आणि व्यवस्थित आपली कटोरीसुद्धा बघा व्यवस्थित पुरलेली आहे, कुठेही मागे पुढे किंवा कमी जास्त झालेली नाही बघा. आता बघा आपले दोन्ही पार्ट दोन्ही बाजूच्या कटोऱ्या जॉईन करून झालेल्या आहेत बघा. आता बघा मी चेक करून घेते दोन्ही बाजू सेम आल्यात की नाही ते मी पहिलं चेक करून घेते, त्यानंतरच आपण योगपट्टी जोडणार आहोत. इथे बघा इथे काचपट्टीच्या इकडे मी बघा 0.25 इंच जरा असा कर्व आकार देऊन कटिंग करून घेतलेला आहे बघा. आणि तिथे मी आता या पद्धतीने योगपट्टी जोडत आहे बघा. वरून ब्लाऊजचा कपडा ठेवलेला आहे मी आणि खालून अस्तर घेतलेला आहे. अशी योगपट्टी मी ठेवून जोडून घेत आहे बघा. या पद्धतीने योगपट्टी जोडली की ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंग येतं, यासाठी मी या पद्धतीने योगपट्टी जोडत असते बघा. आणि त्याच शिलाईवरती मी डबल शिलाईसुद्धा करून घेतलेली आहे बघा. आता बघा या पद्धतीने मधला भाग फोल्ड करून परत खालच्या साईडने अस्तर आणि ब्लाऊज कपड्याची योगपट्टी मी स्टिच करून घेत आहे बघा. इथे पण मी अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि इथे बघा असं आतला भाग बाहेर काढून पूर्णपणे बाहेर काढून मी घेतलेला आहे बघा. इथे मी बघा खालच्या साईडला एक वरून दाबटीप देत आहे बघा योगपट्टीवरती.
एकदम कडेने दाबटीप दिलेली आहे बघा. आणि परत पाव इंचाचं मार्जिन सोडून, पाव इंचाचं अंतर सोडून मी अजून एक शिलाई देऊन घेतलेली आहे बघा. पूर्ण योगपट्टीला फिनिशिंग देऊन घेतलेली आहे. आता इथे बघा गळा कटिंग करून राहिलेला जो कपडा होता तो मी ब्लाऊज कपडा मी आयपट्टीसाठी वापरणार आहे आणि जो अस्तरचा पट्टीची मी कटिंग करून घेतली ती मी हुक पट्टीसाठी वापरणार आहे बघा. इथे मी दोन्ही पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. इथे बघा मी डाव्या बाजूला आयपट्टी जोडत आहे बघा. ब्लाऊज कपडा मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालून जोडत आहे बघा. छोटीशी फोल्ड मारून मी खालच्या साईडने घेतलेली आहे बघा या पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग यावं यासाठी मी या पद्धतीने असं फोल्ड मारून घेतलेली आहे. आणि परत परत वरच्या साईडला जिथे आपण शिलाई अगोदर केलेली होती त्या शिलाईवरती ठेवून परत दुमडून अशी एक शिलाई करून घेतलेली आहे बघा. पूर्णपणे आयपट्टीला मी फिनिशिंग देऊन घेतलेली आहे आणि मधून पण एक शिलाई करून घेतलेली आहे. तसंच साईडला पण एक कडेने शिलाई देऊन घेतलेली आहे बघा. आपल्या आयपट्टीला कसं व्यवस्थित फिनिशिंग आलेलं आहे. इथे बघा मी हुक पट्टी जॉईन करत आहे बघा. डबल फोल्ड करून घेतलेली आहे, अस्तरची पट्टी घेतलेली आहे. त्याच पद्धतीने मी बघा खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून बसवून घेतलेले आहे बघा. इथून वरून बघा उलट्या साईडने वरून एक दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि इथे बघा आणि ब्लाऊज सरळ करून मी आतल्या साईडने त्याला अंदाज घेत घेत मी शिलाई करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आणि जेवढं आपल्याला पाहिजे जसं आपला गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे बघा. आपले दोन्ही पार्ट तयार करून झालेले आहेत. आता आपण शोल्डर जोडणार आहोत. इथे बघा मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे, त्याच्यावरती पुढचे भाग बघा मी या पद्धतीने असे ठेवलेले आहेत बघा आणि एकदम कडेने शिलाई करून घेत आहे बघा या पद्धतीने. इथे बघा आणि आता हे परत मी पलटी करून घेतलेले आहे बघा. आणि वरती बघा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन पकडून मी ते शिलाई करणार आहे. इथे बघा गळ्याच्या साईडला थोडीशी मी तिरकस शिलाई देऊन घेतलेली आहे, म्हणजे शोल्डर वगैरे उतरणार नाही यासाठी मी थोडीशी तिरकस शिलाई करून घेतलेली आहे बघा इथे शोल्डर जोडताना. आता बघा आपलं पूर्ण ब्लाऊजचं शोल्डर जोडून झालेलं आहे. आता मी इथे बघा आपल्या मापानुसार मागचा गळा पुढचा गळा मी चेक करून घेणार आहे बघा. इथे आपण पायपिंग करणार आहोत गळ्याला, त्याआधी आपण आपला गळा मापानुसार आहे का हे मी पहिलं चेक करून घेते आहे बघा.
माझा गळा बरोबर आलेला आहे मापानुसार. मी इथे बघा तिरकी पट्टी घेतलेली आहे आणि त्याला अर्धा इंचाचं फोल्ड मारून मी ही पट्टी पूर्ण गळ्यावरती बसवत आहे. तुम्हाला जर पायपिंग जमत नसेल तर पायपिंगचा सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तो तुम्ही जाऊन बघा. तिथे मी बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहे, स्टेप बाय स्टेप पायपिंग कशी करायची पूर्ण ब्लाऊजला हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. फिनिशिंगने पूर्ण ब्लाऊजला पूर्ण फिनिशिंगने कसं पायपिंग करायचं, एकदम बारीक पायपिंग कशी करायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मी हे दाखवलेलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी शॉर्टकटमध्ये इथे तुम्हाला दाखवते आहे बघा. इथे बघा जेवढी मला बारीक पायपिंग पाहिजे तेवढी बारीक पायपिंग मी इथे करून घेतलेली आहे. आणि जेवढी मी सुरुवातीपासून जेवढं मी पायपिंगचं जे अंतर ठेवलेलं आहे तेवढंच अंतर मी पकडून पकडून पूर्ण गळ्यावरती शेवटपर्यंत तेवढंच माप पकडून मी पूर्ण गळ्यावरती पायपिंग करून घेतलेली आहे बघा. कुठेही जाड बारीक अशी पायपिंग करू नका, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग चांगलं दिसत नाही. यासाठी आपण जेवढं सुरुवातीला पायपिंगचं अंतर घेणार तेवढंच आपण शेवटपर्यंत ठेवायचं आहे. इथे बघा मी सुद्धा तशीच जेवढी मला बारीक पायपिंग पाहिजे तेवढी मी पायपिंग करून घेत आहे बघा. थोड्या थोड्या अंतरावरती पकडून मी व्यवस्थित फिनिशिंगने पूर्ण ब्लाऊजला पायपिंग करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आणि आता पूर्ण गळ्याला पायपिंग करून झालेली आहे. आता बघा इथे मी तुम्हाला दाखवते बघा कशी व्यवस्थित पायपिंग आलेली आहे बघा. इथे बघा आतल्या भागातून सुद्धा एकदम फिनिशिंगने पायपिंग आलेली आहे बघा. आता बघा आता आपल्याला पहिलं स्लीव्ह जोडायचे आहेत. इथे बघा मी दोन्ही मुंडे जुळवून कुठे कमी जास्त असेल तर ते मी कटिंग करून काढत आहे बघा दोन्ही साईडला. तसंच मी चेक करून घेत आहे बघा, कमरेला कंबर जुळवून, मुंड्याला मुंडं जुळवून. इथे बघा पाव पाव इंचाचं माझं दोन्ही बाजूला वाढलेलं होतं ते मी कटिंग करून घेतलेलं आहे. तसंच इथे शोल्डरच्या इकडे पण मी चेक करून घेत आहे, दोन्ही पण शोल्डर सेम आले आहेत की नाही हे पण मी चेक करून घेतलेलं आहे. आता बघा इथे मी बाई घेतलेली आहे, फ्रंट बघूनच इथे मी बघा शोल्डरच्या सेंटरवरती बाईचा सेंटर ठेवून मी बाई जोडलेली आहे बघा या पद्धतीने. आणि त्या बाहीवरती डबल शिलाईसुद्धा करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने.
अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडून मी बाही पूर्णपणे बाही जोडून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने पूर्ण फिनिशिंगने बघा मी बाही जोडून घेतलेली आहे. कुठेही चुन्या वगैरे न येता मी पूर्ण ब्लाऊजला बाही जोडून घेतलेली आहे. आता त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण बाही जोडून घेणार आहोत. बघा शोल्डरच्या सेंटरवरती बाहीचा सेंटर ठेवून फ्रंट बघूनच बाही आपण जोडलेली आहे. बघा फ्रंटला फ्रंट मार्क मॅच करूनच मी बाही जोडून घेतलेली आहे. बघा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन मी बाही जोडताना ठेवलेलं आहे बघा या पद्धतीने आणि बाहीवरती डबल शिलाई करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता इथे बघा आपलं जे शिलाई मार्जिन होतं तिथे मी एक टीप देऊन घेते आहे. तुम्ही ओव्हरलॉकची जर तुमच्याकडे मशीन असेल तर तुम्ही ओव्हरलॉक केलात तरी पण चालेल. इथे मी बघा एक स्टिच मारून घेतलेली आहे. अस्तर कपडा उचलू नये यासाठी मी ही टीप मारून घेते आहे. बघा कटोरीला पण दोन्ही कटोरीला आणि दोन्ही बाह्यांना मी तशीच एकदम कडेने जे मार्जिन होतं त्याच्या कडेने मी एक एक टीप देऊन घेतलेली आहे बघा एकदम कडेने या पद्धतीने. आणि आता बघा आता आपण ब्लाऊजला फिटिंग करणार आहोत. आता बघा इथे मी बघा ब्लाऊज व्यवस्थित करून घेते आहे. आपले शोल्डर वगैरे व्यवस्थित बरोबर आलेत की नाही हे मी चेक करून घेते. बाही जोडून घेतल्यानंतर पण आपण शोल्डर चेक करून घेतलेले आहेत बघा. इथे बघा मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि पाठीमागचा भागाचा सेंटर मार्क करून त्याच्यावरती मी पुढचा भाग ठेवून इथे बघा कमरेच्या साईडने जेवढा पाठीमागचा भाग आहे तेवढ्याच अंतरावरती मी शिलाई मारून घेतलेली आहे. बघा पुढचा भाग माझा अर्धा इंचाने जास्त झालेला होता, तो मी कटिंग करून काढलेला आहे. तसंच दुसऱ्या भागाला पण जसं आपण ब्लाऊज घातल्यानंतर जसं आपण हुक लावतो त्याच पोझिशनने ठेवून दुसऱ्या बाजूच्या पण साईडला तसंच एक टीप मारून घ्यायची आहे. बघा दुसऱ्या बाजूलासुद्धा माझं अर्धा इंच वाढलेलं होतं म्हणून ते सुद्धा मी कटिंग करून काढलेलं आहे बघा या पद्धतीने. आता बघा मी ब्लाऊज पूर्ण पलटी करून घेतलेला आहे आणि इथे बघा कडेने एक टीप मारून घेतलेली आहे. बघा ब्लाऊज पूर्ण पलटी करून कडेने एक पाव इंचावरती मी एक शिलाई करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. तसंच दुसऱ्या बाजूलासुद्धा मी शिलाई करून घेतलेली आहे. बघा दोन्ही बाजूला शिलाई करून मी घेतलेली आहे. आता आपण बघा इथे फिटिंग करणार आहोत ब्लाऊजला. इथे मी दंडघेर टाकलेला आहे. बघा दंडघेरचा निम्मा टाकलेला आहे मी. दंडघेर माझा 12 इंच आहे, ते मी 6 इंच घेतलेला आहे. आणि इथे बघा मी छातीचं माप टाकलेलं आहे. छातीचा चौथा भाग 9.5 इंच टाकलेला आहे. आणि इथे बघा मी कमरेचा चौथा भाग 8 इंच असं 3 मार्किंग करून ते तिन्ही मार्किंग मी असं जोडून घेतलेलं आहे बघा. आणि केलेल्या मार्किंगनुसार मी शिलाई करून घेते आहे बघा. जसं मार्किंग आहे तसंच मी शिलाई मारून घेतलेली आहे बघा. आणि त्याच्या साईडला पाव पाव इंचावरती मी 2 शिलाई करून घेणार आहे बघा फिटिंगच्या आतल्या साईडला, जिथे आपण मार्जिन सोडलेलं होतं 2 इंच त्या बाजूला पाव पाव इंचावरती 2 शिलाई मी करून घेतलेल्या आहेत बघा. इथे बघा आपलं व्यवस्थित फिटिंग करून झालेलं आहे. आता ह्या बाजूला पण तसंच आपण करणार आहोत. दंडघेर 6 इंच आणि इथे बघा मी कमरेचं माप टाकते. इथे बघा मी आयपट्टी सोडून माप टाकलेलं आहे. हुकपट्टी पकडून माप टाकायचं आणि आयपट्टीच्या इकडे माप टाकताना आयपट्टी सोडून टाकायचं. आयपट्टी आपली एक्स्ट्राची असते. इथे बघा मी त्याच पद्धतीने मापं टाकून तिन्ही मार्किंग जोडून घेतलेली आहेत बघा, दंडघेर, छाती आणि कंबर. आणि केलेल्या मार्किंगनुसार मी इथे शिलाई करून घेत आहे बघा. मुंडा मुंड्याला जुळवून मी शिलाई करून घेतलेली आहे बघा व्यवस्थित. आणि तसंच त्याच्या साईडलासुद्धा पाव पाव इंचावरती 2 शिलाई करून मी घेत आहे बघा. आपलं जे शिलाई मार्जिन आहे आतल्या साईडला त्या साईडला मी शिलाई मार्जिनच्या इथे पाव पाव इंचावरती 2 शिलाई करून घेतलेल्या आहे बघा. दोन्ही बाजूला सेम शिलाई करून मी घेतलेला आहे. आता आपलं बघा ब्लाऊजचं पूर्णपणे फिटिंग करून झालेलं आहे. या पद्धतीने ब्लाऊजला पूर्ण फिनिशिंगसहित कसं फिटिंग करायचं याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तिथे मी सविस्तर सांगितलेलं आहे. इथे जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं करायचं ते. इथे बघा आपला पूर्ण ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे बघा या पद्धतीने. आणि मी शिवलेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे बघा मी पूर्ण ब्लाऊज शिवून रेडी केलेला आहे. Thank you मैत्रिणींनो.